கொஞ்சம் நவருங்கம்மா.
चेन्नईत सरकारी बसमधून प्रवास करणाऱ्या एका महिलेचा अगदी विचित्र पद्धतीने अपघात झाल्याचं वृत्त आहे. बसच्या तळाशी पडलेल्या छिद्रातून ही महिला खाली पडली. वल्लालार नगर ते थिरुवेरकाडू दरम्यान जाणाऱ्या बसमध्ये ही घटना घडल्याचं समजतंय. अगदी थोडक्यात तिचा जीव वाचला असला तरी बस चालक आणि वाहकाला बसच्या दुरावस्थेची माहितीच कशी नाही, असा सवालही प्रवाशांनी केलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूया. प्रवासाच्या वेळी जेव्हा आपला स्टॉप आल्यावर ही महिला आपल्या सीटवरून खाली उठली, तेव्हा अचानक सीटच्या खाली भागात भगदाड पडले आणि त्यातून ही महिला खाली कोसळली. काही सेकंदातच अन्य प्रवाशांनी या महिलेला धरले आणि लगेचच बस चालकाला सतर्क केले. जर प्रवाशांनी या महिलेला धरून ठेवले नसते तर कदाचित टायर खाली येऊन ही महिला चिरडली गेली असती. पण प्रवाशांच्या सावधगिरीने तिचे प्राण वाचले. बस थांबताच त्यांनी महिलेला सावधपणे पुन्हा वर सुद्धा ओढून घेतलं. सध्या महिला प्रवाशावर उपचार सुरू असल्याने परिवहन अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला.
வண்டி எந்த கண்டிஷன்ல இருக்குன்னு ஆ?
எப்படி செக் பண்ண முடியும்? மூலையில போய்
சொல்லுங்க. மூலையில நீங்க வண்டி எடுக்கிறதுக்கு முன்னாடி செக் பண்ணீங்களா இல்லையா சொல்லுங்க. ஆ?